वनस्पतींना लागणारी अन्नद्रव्ये त्यांच्या योग्य वाढीसाठी आणि पोषणासाठी अत्यावश्यक असतात. ही अन्नद्रव्ये मुख्यतः तीन प्रकारांमध्ये वर्गीकृत केली जातात. एक मॅक्रोन्यूट्रिएंट्स, मुख्य अन्नद्रव्ये. ही अन्नद्रव्ये मोठ्या प्रमाणात लागतात. अन्नद्रव्य फायदे. नायट्रोजन एन पाने हिरवी व निरोगी ठेवते. प्रथिनांच्या निर्मितीस मदत करते. वनस्पतीची वाढ जलद होते. फॉस्फरस पी मुळांची वाढ चांगली होते. फुलं, फळं आणि बियांवर सकारात्मक परिणाम होतो. ऊर्जेची निर्मिती साठी आवश्यक आहे. पोटॅशियम के वनस्पती रोगप्रतिकारशक्ती वाढवते. फुलं व फळ गडद व चमकदार बनवते. पाणी व पोषणतत्वांचे नियंत्रण करते. दोन मायक्रोन्यूट्रिएंट्स, सूक्ष्म अन्नद्रव्ये. ही अन्नद्रव्ये कमी प्रमाणात लागतात, पण अतिशय महत्त्वाची असतात. अन्नद्रव्य फायदे. लोह फे क्लोरोफिल तयार करण्यासाठी मदत करते. पाने हिरवी ठेवते. जस्त वनस्पतीची झाडाची उंची व वाढ सुधारते. फुलांमध्ये चांगली गुणवत्ता निर्माण करते. मॅंगनीज एम एन प्रकाश संश्लेषणासाठी मदत करते. एन्झाईम्स सक्रिय करते. कॉपर कु फुलांची गुणवत्ता वाढवते. बीज निर्मितीसाठी मदत करते. मॉलिब्डेनम मो नायट्रोजनचं रूपांतर उपयुक्त स्वरूपात करते. बोरॉन बी फुलं व फळं चांगल्या प्रकारे धरून ठेवते. पेशींची विभागणी सुधारते. तीन दुय्यम अन्नद्रव्ये, सेकंडरी न्यूट्रिएंट्स. ही अन्नद्रव्ये वनस्पतींना मध्यम प्रमाणात लागतात. अन्नद्रव्य फायदे. कॅल्शियम सी ए पेशीभिंती मजबूत करते. मुळांची व फळांची चांगली वाढ होते. मॅग्नेशियम एम जी क्लोरोफिल तयार करण्यासाठी आवश्यक. प्रकाश संश्लेषणासाठी मदत करते. सल्फर एस प्रथिनांची निर्मिती करते. वनस्पतीला रोगांपासून संरक्षण देते. वनस्पतींना अन्नद्रव्यांचे फायदे. वाढ व विकास. योग्य पोषण वनस्पतींच्या उंची, पाने, फुले व फळांच्या चांगल्या वाढीसाठी मदत करते. उत्पन्न वाढ. अन्नद्रव्यांची योग्य मात्रा असल्यास उत्पादनाचा दर्जा आणि प्रमाण सुधारते. रोगप्रतिकारशक्ती. योग्य पोषण वनस्पतींची रोग व कीड विरोधातील प्रतिकारशक्ती वाढवते. मुळांची मजबूती. फॉस्फरस व कॅल्शियममुळे मजबूत व कार्यक्षम मुळे तयार होतात. गुणवत्ता वाढ. फळे व फुलांचा रंग, चव व टिकाऊपणा वाढतो. वनस्पतींना योग्य प्रमाणात व योग्य वेळी अन्नद्रव्ये दिल्यास त्यांच्या उत्पादनाचा दर्जा सुधारतो आणि फायदा होतो.